आता मित्रांनो, अंड्यांवरनं ना स्वराने सकाळी सकाळी एक प्रश्न विचारलेला. स्वरा, काय प्रश्न विचारलेला?
तीन अंडी आहेत, त्याच्यातून एक फोडला, एक खाल्ला आणि एक बनवला. किती राहिले?
ताई, तुम्ही सांगू शकता का अंडी विकते? मित्रांनो, धंद्याचा टाइम आहे आणि आपण धंद्याची खोटी करणार नाही. जे आपल्याशी बोलतील आपण त्यांची माहिती घेऊया. कसे आई बोंबील?
काय बोंबील चारशे रुपये किलो.
बोंबील चारशे रुपये किलो. पापलेट
पापलेट सोळाशे रुपये.
सोळाशे रुपये किलोवर. आणि तसंच हे हा काय मासा आहे? रावस कसा?
रावस नऊशे.
नऊशे रुपये. आणि हलवे आठशे.
हलवे आठशे.
ही सुरमई आहे ना? हां, हजार रुपये किलो. मित्रांनो, सुरमई हजार रुपये किलो. बघूया संध्याकाळ जाईपर्यंत. मित्रांनो, फिश मार्केटमध्येच ना मटनची दुकान आहेत, मटनचे पण शॉप्स आहेत. क्या रेट चल रहा है अभी? क्या किलो चल रहा है? सातशे चाळीस. गुड मॉर्निंग मित्रांनो, मी हरेश बाने HB Sunday या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. फिश मार्केटच्या या सिरीजमध्ये आज आपण येऊन पोहोचलो ठाण्याला. ठाण्यातलं सगळ्यात जुनं आणि सगळ्यात मोठं मच्छी मार्केट जे Thane West ला आहे तिथे आज आपण आलेलो आहोत. आता ह्या फिश मार्केटला यायचं असेल तर माझ्या मागे आता तुम्ही बघू शकता फायर ब्रिगेड अग्निशमन जे केंद्र आहे त्याच्या समोर एक रस्ता जातो. समोर जसं दोन मिनटं चालत जातात तर समोरच तुम्हाला फिश मार्केट आढळतं. आणि फिश मार्केट जाण्याच्या आधी आजूबाजूला रोडवर दोन साईडने ना स्टॉल घेऊन बसलेले असतात मासे. तिथे पण आपण इन्क्वायरी करणार आहोत आणि फिश मार्केटमध्ये पण इन्क्वायरी करणार आहोत की माशांचे आज रेट काय चालू आहेत आणि आपल्यापर्यंत पूर्णपणे माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न आपण आज इथे करणार आहोत. चला तर मग बघूया आज माशांचे काय रेट चालू आहेत. तर मित्रांनो, ह्या बाजूला एंट्री आहे आणि असे ह्या बाजूला आणि समोर इकडे पण तुम्हाला दोन्ही बाजूला मासे. तर आपण इथूनच सुरुवात करूया. दादा, कसे बोंबील? शंभर रुपये हे बोंबीलचा वाटा, मोठे आहेत, चांगले आहेत. आणि हे करती कसे? पन्नासला. आणि सोलून देणार का? नाही, सोलून नाही. हा जो वाटा आहे पन्नास रुपये. सुका जवळा पण ठेवला आहे, आपली चिंबोरी पण ठेवली आहे. आई, कशी आहे चिंबोरी?
या सहाशे रुपये.
हा सहाशे रुपये पूर्ण. हे हे सहाशे रुपयाला बघा. आता दोन दोन चार पाच सहा सात एक आहेत. आणि ह्या कुठल्या पण सहाशे रुपये.
कुठल्या पिंग्या
आणि पापलेट किती?
पाचशे. पाचशे.
पाचशे रुपये.
ये बाबा ये.
आजी कुठून आणताय मासे?
दिवा आहे दिवा.
हा,
कपिल पाटलाचा गाव.
अच्छा, कपिल पाटीलच्या गावाला.
खासदार. खासदार.
साती दिवस बसता की कसं काय दादा?
नाही, रविवार, बुधवार, शुक्रवार.
फक्त रविवारी बसता.
ये बाय.
मित्रांनो, इकडे सुकी मच्छी पण ठेवली आहे. कसा ताई,
आय आला न्याचा
कसा आहे वाटा?
शंभर.
शंभर रुपये. हे काय आहे? हे काय आहे?
दांडी
तांडी. हे कसं वाटा?
शंभर.
मित्रांनो, हे तांडी आहे सुकी मच्छी. जवळा पन्नास रुपये तीन वाटे, सुका जवळा. मित्रांनो, सगळ्या प्रकारची सुकी मच्छी आहे ना इकडे तुम्हाला अवेलेबल आहे. आता आपण हळूहळू फिश मार्केटमध्ये वळूया, बघूया तिकडे काय रेट चालू आहे. चला मित्रांनो, रस्त्याने जाता जाता तुम्हाला इथे गावठी अंडी पण आहेत. कशी आहे?
एकशे वीस रुपये डझन.
एकशे वीस रुपये डझन गावठी अंडी आहेत, बघू शकता तुम्ही. आता मित्रांनो, अंड्यांवरनं ना स्वराने सकाळी सकाळी एक प्रश्न विचारलेला. स्वरा, काय प्रश्न विचारलेला?
तीन अंडी आहेत, त्याच्यातून एक फोडला, एक खाल्ला आणि एक बनवला. किती राहिले?
ताई, तुम्ही सांगू शकता का अंडी विकतात? तीन अंडी आहेत, एक अंड फोडलं, एक अंड बनवलं, एक अंड खाल्लं, तर आता किती अंडी राहिले?
एक राहिले.
एकच राहिलं. स्वरा बरोबर आहे का?
एक अंड फुटलं तीन अंड्यामधून.
हा, कशी काय?
अरे एक फोडलं ते खाल्लं ना तिने, फोडलेलं. नवीन सांगा. फोडलेलं खाल्लं ना.
तीन अंडी होते. हा बघा, परत प्रश्न विचारतो. हा, तुम्हाला जर उत्तर माहिती असेल तर कमेंटमध्ये सांगा. तीन अंडी होती, एक अंड फोडलं, एक अंड खाल्लं, एक अंड एक अंड फोडलं, एक अंड बनवलं, एक अंड खाल्लं, मग किती अंडी राहिली?
काहीच नाही राहिलं ना मावशी. एक अंड फुटलं. फोडलेलं मग खाल्लं ना.
लवकर लवकर.
हा हा बरोबर, एक अंड उरलं.
एक अंड उरलं.
एक अंड उरलं.
स्वरा, काय उत्तर?
दोन.
दोन अंडी उरली.
एकाच खाल्ला.
एकच फोडलं, एकच बनवलं आणि तेच खाल्लं, मग दोन अंडी राहिली. Thank you ताई. चला मित्रांनो, पुढे बघूया अजून काय काय. H B Sunday. मित्रांनो, त्या रस अग्निशामनच्या रस्त्याने जसं पुढे येताना तुम्हाला दोन्ही बाजूला भाजी मार्केट आणि छोटे छोटे असे मासे घेऊन पण बसलेले आहेत. हे बघा, इथे थोडेसे बसले आहेत, इथे विचारूया काय रेट आहे. कसे खेकडे? कसे आहे? पाचशे. हे हे बघा, हे पूर्ण भरलेला ट्रे आहे, आठशे रुपये.
आठशे.
तिकडे कोलबी आहे. कोलबी कशी आहे?
ही सगळी चारशेचे आहेत.
हा बघा, हा पूर्ण वाटा चारशेचा आहे. जवळजवळ पाव किलोच्या, अर्धा पाव किलोच्या वर असेल, अर्धा किलोच्या वर असेल. चला पुढे बघूया मित्रांनो. पुढे येताना तुम्ही अग्निशामनमधून तर दोन्ही बाजूला भाज्या आणि सगळी फळं वगैरे भेटतील आणि मेन मार्केट जे आहे ना ते पुढे आहे. चला मित्रांनो, हे मेन फिश मार्केट आहे. तर फिश मार्केटमध्ये आता आपण एंट्री करतोय.
एंट्री करतात तुम्हाला इथे चाचा दिसतील कोयता चाकू धार मारताना. कैसे आहे चाचा कोयता?
चार सौ, पाँच सौ, तीन सौ, ये पाँच सौ,
चारशे रुपये ये. हे बघा हा कोयता पाचशे रुपये.
ये तीन सौ.
हे बघा हे तीनशे रुपये. एंट्री करतात आहे ना पहिला तुम्हाला चाचा भेटतील जे धार लावून देतील आणि चाकू कोयता सगळं विकतात इकडे. पण मेन एंट्री करूया. मच्छी मार्केट आता पूर्ण भरलेला नाही आहे, रविवारचा दिवस आहे, पण अजून सकाळीच वाजतायत सात साडेसात आठ वाजतायत, अजून कोण आलेले नाही आहे. आपण इथून सुरुवात करूया. आई कसे पापलेट?
आपल्या इथे घे ना पंधराशे रुपये जोडी.
पंधराशे रुपये जोडी आहे बघा, मोठे बघू शकता. आणि कोलबी
कोलबी पाचशे रुपये किलो,
पाचशे रुपये किलो आहे बघा, कोलबीची साईज पण मोठी आहे. आणि बोंबील
बोंबील चारशे रुपये किलो.
चारशे रुपये किलो.
युट्यूबला आहे भाऊ तेव्हाच
हो हो हो, अजून आले नाही वाटतं, बरंच खाली आहे.
ना भाऊ.
हां कमी आले. मित्रांनो इकडे याल ना तुम्ही तर मोस्टली तुम्हाला किलोवर मच्छी किंवा वाट्यावर भेटणार. आणि हल्ली मच्छी थोडी कमी आलेली आहे, त्यामुळे मार्केटमध्ये जास्त मच्छी नाही आहे. आताच आईने सांगितलंय. पुढे बघूया अजून काय काय आहे. इकडे आहेत. कसे बोंबील?
बोंबीला चारशे रुपये किलो,
चारशे. आणि ही कोलबी पाचशे.
कोलंबी पाचशे,
आणि पापलेट
पापलेट बाराशे रुपये किलो.
बाराशे.
किलोमध्ये मग तुम्हाला सहा सात पडतील.
अच्छा, हे बघा पापलेट बाराशे रुपये किलो. आई सांगते जवळजवळ सहा सात बसतील पीस. हे बघा कोलबी, कोलबी सोलून पण दिली जाते का? सोलायचे वेगळे देतात की
चार्जेस नाही त्याच्यामध्ये.
चार्जेस वेगळे नाही आहेत? आई थोडीशी माहिती द्याल का ताई? मार्केट सातही दिवस चालू असतं का?
हे मार्केट ते होलसेलवाले आहेत.
तीस तीस रुपयाचे.
अच्छा,
आता सध्या तुम्हाला कोण माहिती देऊ शकणार नाही, कारण सध्या गोंधळ आहे ना
पहिले लवकर जा, आता गर- आता गर्दी नाही तर लवकर जा.
बरोबर बरोबर बरोबर. धन्यवाद.
हा.
हे बघा इकडे पूर्ण मासे भरलेले आहेत. हलवे
ए समीर कुठे राहिला?
दादा कसे हलवे?
हलवा किलो आहे सातशे रुपये, आठशे रुपये असा रोजचा रेट फिक्स.
सातशे रुपये. मित्रांनो धंद्याचा टाइम आहे आणि आपण धंद्याची खोटी करणार नाही. जे आपल्याशी बोलतील आपण त्यांची माहिती घेऊया. कसे आई बोंबील?
काय बोंबील चारशे रुपये किलो,
बोंबील चारशे रुपये किलो. पापलेट
पापलेट सोळाशे रुपये,
सोळाशे रुपये किलोवर. आणि तसंच हे हा काय मासा आहे? रावस कसा? नऊशे रुपये. आणि हलवे आठशे. ही सुरमई आहे ना? हा हजार रुपये किलो. मित्रांनो सुरमई हजार रुपये किलो. बघूया संध्याकाळ जाईपर्यंत जर आपल्याला परवडली तर घेऊन जाऊया, नाही तर आपली गरिबांची मच्छी अजून मांदेली काय दिसली नाही.
शंभर रुपये वाटा. स्वरा काय घेऊन जायचं? काय नाही घेऊन जायचं. कसे आहे ओलबे?
आले तीनशेला एक आहे,
तीनशेला एक,
नऊशेला तीन आहेत. देऊ
नऊशेला तीन. आणि कोलबी दोनशे रुपये वाटा.
दोनशे.
आणि ते सोडून दिलेलं आहे
मी अडीचशे दोनशेला देणार.
अडीचशे रुपये, दोनशे रुपये सोलून. आणि बांगडे?
ते दोनशेला तीन आहेत.
बांगडे दोनशेला तीन, मोठे आहेत मित्रांनो साईज. आणि बोंबील दोनशे.
दीडशेला देणार ते बोंबील दोनशे.
मित्रांनो थोडंफार आहे ना तुम्ही बार्गेनिंग करू शकता, थोडंफार उन्नीस बीस करून आपण यांच्याकडून बोलून बार्गेनिंग करू शकता. ताई थोडीशी माहिती द्याल का, पूर्ण साती दिवस चालू असतं का हे फिर सात?
अख्खा दिवस चालू असतो.
आणि हे तुम्ही मासे कुठून?
मग दोन वाजता बंद असतं,
दोन वाजता बंद आणि नंतर संध्याकाळी साडेपाच ते
साडेपाच वाजता सा नऊ वाजे.
साडेपाच ते नऊ वाजेपर्यंत चालू असतं.
हे कुल्यावरून आणतो.
आ हे कुलाबावरनं तुम्ही मासे घेऊन येता इकडे आणि साती दिवस तुम्ही हे करता. मित्रांनो इकडे जे मासे आणले जातात ना ते कुलाबावरनं घेऊन येतात. आणि हे जे फिश मार्केट आहे आठवड्यातले साती दिवस चालू असतं. आ, सकाळी सहा ते दोन वाजेपर्यंत, नंतर संध्याकाळी साडेचार पाच नंतर ते रात्री नऊ वाजेपर्यंत. आणि मच्छीचे रेट कसे आहे? म्हणजे रविवारी थोडासा महाग असेल की कसं काय?
महाग असतो,
रविवारी थोडं महाग असेल, इतर दिवशी माशांच्या दिवशी जरा स्वस्त असेल.
म्हणजे असतं थोडं कमी भावात, पण मच्छी फ्रेश.
हां ओके. मच्छी फ्रेश. मित्रांनो मासे जे आहेत ना रोजच्या रोज आणले जातात आणि रोजच्या रोज विकले जातात. फक्त रविवारी, बुधवारी किंवा शुक्रवारी जेव्हा माशांच्या दिवशी तुम्ही येताय ना तर थोडे मासे तुम्हाला महाग भेटतील. इतर दिवशी जर तुम्ही इथे येऊन घेताय तर मासे तुम्हाला स्वस्त भेटतील. चला तर मग पुढे बघूया अजून. हे बघा माशांची अंडी, गाबोळी कशी आहे?
दोनशेची, अडीचशेची.
दोनशे रुपये, अडीचशे रुपये. बांगडा?
बांगडा दोनशे.
बांगडा दोनशे रुपये वाटा. पाच बांगडे आहेत, दोनशे रुपये.
मोठे आहेत मोठे.
हा रावस,
सहाशे सातशे.
रावस सहाशे सातशे रुपये. पापलेट जोडी हजार रुपये जोडी.
हजार रुपये.
अजून हे बघा आपली मच्छी भेटली आहे इकडे मित्रांनो, मांदेली, गरिबांची, गरिबांचं सोनं. कशी आहे मांदेली?
पन्नासला वाटा.
पन्नासला वाटा. पुढे जाऊया. मार्केट आहे ना थोडंसं खाली, आपण सकाळी लवकर आलो आहे, अजून पूर्णपणे मासे आलेले नाही आहेत. इकडे बघूया
काय शंभरचा वाटा आहे.
कशी हे सोललेली. शंभर रुपये वाटा आहे. हे बघा माकलं, माकलं कशी
स्क्वीड आहे, स्क्वीड जसं घेणार तसं.
वाट्यावर घेतली तर दोनशे रुपये वाटा आणि वजनावर पण देता.
वाट्यावर दोनशे रुपये वाटा. हां, वजनावर पाहिजे सहाशे रुपये किलो.
माकलं वजनावर घेताय तर सहाशे रुपये. दादा आपण कुठून आला?
मी लांजाहून आलो.
अच्छा, म्हणजे इकडे कोणाकडे राहायला आला?
त्यांचं घर आहे,
अच्छा
ते घर आहे इकडे, येतो आणि हिच्याचकडनं नेतो कुठून दुसरीकडे किंवा रमेशकडे मोठं काय हवं
अच्छा
खूप
असेल.
अच्छा ओके.
वर्षापासून येतात.
जवळजवळ तीस तीस एक वर्ष तरी झाली, जास्तीच जास्ती चाळीस वर्ष झाली.
जास्त. मला चाळीस वर्ष झाली इथे.
हे मार्केट किती वर्षापासून आहे अंदाजे?
हे पहिल्यापासून
माझा जन्म पण नव्हता.
म्हणजे झाले सत्तर ऐंशी वर्ष,
अरे शंभर
वापरत नव्हते सगळे लोक,
शंभर वर्ष.
शंभर.
मागे बसा बाहेर बसा असं करायचे.
मग माझ्या
आता कंपल्सरी आत आले.
अच्छा,
आज्या इथून एकशे दहा वयाच्या, आजी पंच्याण्णव वय झालं तरी विकायला बसायची.
हो, ते फेमस फॅमिली आहे इकडची.
हा,
काय म्हणाल आपलं नाव?
माझं हेमा कोळी.
हेमा कोळे. मित्रांनो आता आपण पुढे येऊया. तिकडे ताई बसले आहेत मासे घेऊन. कसे ताई बांगडे? दोनशे रुपये. आणि ही कोलबी दोनशे, ही दोनशे.
दोनशेला. दोनशेला.
आणि अंडी
पाचशेला, तीनशेला,
पाचशे, तीनशे. हलवा
सातशेला.
पाचशे. मुशी पूर्ण मार्केटमध्ये मला मुशी इकडे भेटले. मुशी कशी आहे? किती? मुशी अडीचशे रुपये. साफ करून देणार नाही मित्रांनो, इथे साफ करून दिले जाते. मोदकं आहे तिकडे, कसे आहे मोदकं?
शंभर.
शंभर रुपये वाटा. आणि हे सोलून दिलेली
शंभरला.
शंभर रुपये सोलून दिलेली. मांदेली
शंभरला.
शंभर रुपये मांदेली. जवळजवळ ना आईकडे सगळे मासे इकडे ठेवलेले आहेत. आता आपण तिकडून आलेलो इकडे थोडे थोडेफार मासे ठेवलेले. इथे आईने पूर्ण मासे ठेवलेले आहेत. हा रावसच आहे ना? कसं आहे? आठशे रुपये रावस. सुरमई हजार रुपये. बघा हा इकडे आपल्याला भेटले आहे. कशी आई मांदेली?
मांदेली पन्नास रुपये वाटा.
पन्नास रुपये वाटा. आणि बोंबील?
बोंबील शंभर रुपये वाटा.
बोंबील शंभर रुपये वाटा. पुढे बघूया अजून. आता हा काय मासा आहे? हा काय मासा आहे? अच्छा घोळ आहे का? कसा हा? हा घोळ मासा कापला आहे सोळाशे रुपये किलो. आणि हे शिंपल्या
शिंपले अडीचशे रुपये किलो.
अडीचशे रुपये किलो. ठीक आहे. हे बघा इकडे कसं व्यवस्थित मासे इथे लावलेले आहेत. पापलेट आहेत ना? पापलेट कसे?
ते अठराशे रुपये किलो.
मित्रांनो पूर्ण मार्केटमध्ये ना एवढी साईज आपल्याला इथेच भेटलेली आहे. शेवटच्या कॉर्नरला आहे ना फिश मार्केटमधून जेव्हा कॉर्नरचा आहे ना तर इथे तुम्हाला मोठे फिश ठेवलेले आहेत. अठराशे रुपये किलो. आणि हे हे पण हे सोळाशे रुपये. हे जरा लहान आहेत त्याच्यापेक्षा, आणि त्याच्यापेक्षा लहान इथे आहेत. हे कसे? चौदाशे रुपये. हे बघा मित्रांनो अठराशे, सोळाशे आणि चौदाशे अशा प्रकारे फ्रीज करून व्यवस्थित मासे इथे ठेवलेले आहेत. आणि इथे मोठे मासे अवेलेबल आहेत. जर हॉटेल बिटेलमध्ये जे काय सुरमई वगैरे जाते ना ते इकडे विकले. हे बघा कशा प्रकारची पॅकिंग करून विकते.
मित्रांनो, फिश मार्केटमध्येच ना मटनची दुकान आहेत, मटनचे पण शॉप्स आहेत. क्या रेट चल रहा है अभी, क्या किलो चल रहा है? सातशे चाळीस. मटन आज सातशे चाळीस रुपये किलो चालू आहे. हे बघा, बघू शकताय इथे पूर्ण फ्रेश कापून ठेवलेले आहेत. हे बघा, हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे मोठे मोठे ट्रे इथे आणले जातात. दादा आता इथे मासे कट करतोय. हे बघा,
हे माझे आहेत ना तीन?
कट करायचे दादा वेगळे काय हे चार्ज घेतो का? नाही ना, तिथे जे साफ करून हा त्यांच्याकडून ना. हे बघा कशा प्रकारे फ्राय करण्यासाठी किंवा तुम्ही जे काय सारत मासे घालताय बघा दादा ग्रेव्हीसाठी.
ग्रेव्हीसाठी
हा बघा फ्रायचे इथे कट कसे लावलेले आहेत मसाला भरण्यासाठी. हे आहे ना मित्रांनो, हा जो कोयता आहे ना, हा तुम्हाला हाच कोयता लागतो इकडे. आणि ही जी स्किल आहे ना, ही तुम्हाला अशी लागते. घरी तुम्ही जर का कट करायला जाल ना, या स्किलने तुम्ही कट नाही करणार. <laughs>
तीच तर खासियत आहे ना आमची कोल्यांची.
चल, thank you. हे बघा अशा प्रकारे ट्रे आणले जातात कुलाब्यावरून आणि इकडे विकले जातात. मित्रांनो, मासे आहेत ना ते कमी आले समुद्रात, त्यामुळे इकडे पण मासे विक्रीला कमी आणले गेले आहेत. तर आता माशांबरोबर आपण थोडं इकडचं ठाण्याचं जे भाजी मार्केट आहे ना ते पण थोडंसं एक्सप्लोअर करूया, काय काय भाज्या भेटतात. तर मार्केटच्या बाहेर पडलोय मी आता आणि मार्केटच्या बाहेरच आहे बघा इकडे अशा प्रकारे भाजी लावलेली आहे. आई कशी कोथिंबीर?
कोथिंबीर आहे तीस रुपयाला,
हे बघा तीस रुपये जुडी. आणि मेथी तीस रुपये.
तीस रुपये,
हा लाल माठ तीस रुपये.
तीस रुपये, हे वीस रुपये.
आणि ते आळूची पानं
आलूची पानं वीस पानं तीस रुपयाची.
वीस पानं, आळूची पानं वीस पानं तीस रुपये. आणि लिंबू
लिंबू महाग आहे, लिंबू दहाला आहे.
कसे आहे? दहा रुपये एक, दहा रुपये एक.
गरमी वाढली ना.
हो मित्रांनो, लिंबू एवढे महाग झालेत ना, तुम्ही मासे घेऊ शकता पण हे लिंबू नाही. चल शेव. हे बघा इकडे मुळे कसं आहे मुळा?
तीस रुपये.
मुळा आहे बघा तीस रुपये जुडी. आईने व्यवस्थित काढून आणले आणि मस्त धुवून साफ करून व्यवस्थित स्वच्छ तुम्हाला तीस रुपये जुडी. आता मी इकडे उभा आहे ना मित्रांनो, इथून अग्निशमनमधून सरळ येत आहे ना तर समोर आहे मसाला मार्केट, इकडे माझ्या मागे आहे फिश मार्केट आणि इकडे बाकीला आवारात तुम्हाला पूर्ण भाजी मार्केट वगैरे तुम्हाला इथे अवेलेबल आहे.
हे बघा इथे पण आहेत रस्त्याच्या दोन्ही बाजूला ना तुम्ही अशा. कशा आई कोंबड्या कशा?
पाचशे रुपये.
पाचशे रुपये एक. दादा कशा कसे? पाचशे रुपये. साती दिवस असता की फक्त रविवारी लावता?
तीन दिवस.
फक्त तीन दिवस. कोणते कोणते?
शुक्रवार रविवार, बुधवार, शुक्रवार, रविवार.
हा, बुधवार, शुक्रवार, रविवार. आणि कुठून आणता? ठाण्याचे जात आपण की कुठून लांबून आणता?
खर्डी, खर्डी,
हा, खर्डी, खर्ड दिव्या खर्डी, शहापूर खर्डी.
शहापूर खर्डी.
ओके. आई कशा कोंबड्या?
कोंबडे पंधराशे रुपये जोडी, पण सोळाशे, दोन हजार.
पंधराशे रुपये जोडी. अच्छा मित्रा, बॉयलर जे खाता ना जिवंत मांस, त्याच्यापेक्षा हे जे कोंबड्या आहेत ना त्या अशा विकत घ्या तुम्ही, ओरिजिनल. पंचवीसशे रुपये जोडी. तर मित्रांनो आजचा हा फिश मार्केटचा व्हिडिओ आपण इथेच संपवतोय. मासे थोडे कमी आलेले होते तरी पण जे रेट होते ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. इकडे तुम्हाला माशांबरोबर भाज्या, मसाले, इतर ज्या पण जीवनावश्यक वस्तू आहेत त्या तुम्हाला इथे अवेलेबल आहेत. तर चला तर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ आपण इथेच संपवतोय. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या रविवारी पुन्हा कुठेतरी नवीन ठिकाणी.